आहे ससा ससा दिसतो कसा. आणि आपल्याकडे हे भजनी मंडळ आलेलं आहे, ते आपण आता विसर्जनाची आरतता करत आहोत. आधी आरती मग विसर्जन. ही आरतीवाली आलेली आहे ती बघू शकता. बापू आलेला आहे, ससा आलेला आहे. ससा ससा दिसतो कसा. आणि आपल्याकडे हे भजनी मंडळ आलेलं आहे, ते आपण आता विसर्जनाची आरतता करत आहोत. आधी आरती मग विसर्जन होतं. सगळं तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. हे नवीन चॅनल ना, ते बघू शकता आपण. हा बघा मुलगा कावळे झाले, हा बघा बाबू. हे सर्व काही आता येणार, गाराणं घालणार आहेत, सगळं काही करणार आहेत. इकडे आपल्या ह्या दुसऱ्या घरामध्ये आपली आरती झालेली आहे. आपला लाडू, लाडू आपला इतका गोड आहे की तो प्रसाद गोड गोड खातो आणि मग नंतर नंतर काय ते होतं.
प्रशांत. गप्प बस आता.
आपला संकेत लाकडं छान करतो. ही मुलगी बघा छोटीशी, ड्रायफ्रूट पाहिजे ड्रायफ्रूट. तर आता स्वीट प्रसाद खाल्लेला आहे आम्ही, गणपतीचा प्रसाद. इथून आपलं घर आहे. तर विसर्जनाची आता सुरुवात होते. सगळे आरतीला चाललेले आहेत, आपण बघू शकता. तयारी होत असताना मस्त मस्त. पुढच्या वर्षी लवकर येईल. विसर्जनासाठी इथे ठेवत आहोत, आपण बघू शकता. सुंदर बगी दोघांनी धरलेला आहे. तर तो इथून इथे आलेला आहे या पाटावरून, बघू शकतो. पण आपला गणपती जो असतो तो या साईडला असतो. तर आता आपण नेहमीच्या साईडला ठेवलेला आहे, आपण बघू शकता. तो इथे ठेवलेला आहे.
बघितलं आहे की विसर्जन आपल्यासाठी आपला गणपती आपला इथे आलेला आहे. मी ओमनी जी आहे ती मागे घेतलेली आहे. दरवर्षीप्रमाणे आपण ओमनीमध्ये ह्या मागच्या साईडला जो आहे तो गणपती ठेवतो. सो इथे आपल्याला गणपती राहतो. सो मी आता ओमनी घेतलेली आहे. सो आता मी आता ओमनी ठेवत आहे. आपण बघू शकता इथे आपण इथून आपला जो आहे तो ह्या साईडने आपला गणपती येणार आणि आता आपण ओमनीमध्ये ठेवणार. आपण ओमनीमध्ये ठेवण्यासाठी आधी आपण गणपती इकडे ठेवलेला आहे. सो मी आता रिव्हर्स घेत आहे. गाडी लागलेली आहे दुसऱ्या घरामध्ये. बघू शकता आवाज छान छान येत आहे. गणपती बाप्पा मोरया. आता विसर्जनाला तयारी झालेली आहे. विसर्जन इथून दुसऱ्यांचे गणपती ह्या साईडने येतात आपल्या. हे आपलं जुनं घर आहे, बघू शकता. इथून एक येणार, इथे गाडीमध्ये एक दुसऱ्याचा एक दुसरे मी काका दाखवले होते त्यांचा एक गणपती ॲडजस्ट करायचा आहे गाडीमध्ये. आणि आपला गणपती आहे तो ह्या साईडने येतो. या मस्त पेपर ब्लॉक वगैरे केलेले आहेत पहा. तर इथून आपला गणपती असा येतो आणि आपल्या गाडीमध्ये ठेवला जातो. तर चला नेक्स्ट तयारीला लागूया. आपण बघू शकता गणपतीला आपण रॅप केलेला आहे इथे, रॅपिंग पेपरने छानपैकी. सो इथे सगळ्या पंटावर लावलेले आहेत. आता इथून हा गणपती इथून आता घेऊन दोघे लागतात. एकटा गणपतीला बसाय करणं आपला नेहमीप्रमाणेपेक्षा वजन कमी असतं. सो इथून आपण गणपती सरळ त्या ओमनीमध्ये ठेवणार आहोत. पण बघू शकता सरळ आपल्या ओमनीमध्ये जाणार आहे. तेव्हाचा तुम्हाला ब्लॉग डायलेक्ट असतो तो. चला तर मग आता ह्याला घेऊन जायची वेळ आलेली आहे. अरे मोरया मोरया. तर आपला गणपती बाप्पा निघालेला आहे विसर्जनाला. तर आपण बघू शकता दोघांनी काकांनी उचललेला आहे. मोरया
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी
मोरया. पुढ हा लवकर या. आणि 11 दिवशीवाल्यांनी काय करायचं? <laughs> 11 दिवशीवाल्यांनी काय करायचं? हा सावकाश.
अक्षता पाहिजे आम्हाला जरा.
मोरया.
नाही नाही, तिथे वरती चालतो ना, वरती न्यायला.
चप्पल नाही घालायचं आता,
गणपतीचा जय जयकार.
तिथे
चैन पडेना.
ते मी आणतो. चला तुम्ही. मोरया. उंदीर मामा की जय. खाली बघा पायास खाली बघा, सावकाश या. हा तर असा रीतीने आपला बाप्पा हा हळूहळू हळूहळू करून गाडीमध्ये आलेला आहे. चहा नाही करणार ते. <laughs>
जरा तोंड बंद कर. तिकडे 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 तू आज जा तिकडे. रिटर्न जे जाणार त्याचं सामान काय काय.
गणपती येत आहेत, बघू शकता आपण. झूम करून दाखवतो तुम्हाला. हळूहळू एकेकाची गणपती येत आहेत. आणि मी मागे तुम्हाला आपला समुद्र दाखवलाच होता, तिथे ते गणपती आले होते. सो आता इथून आपण जे आहे ते चालायची वाट आहे. इथून एक अर्धा किलोमीटर पुढे जायला लागतं, तिथे आपलं विसर्जन आहे गणपतीचं. चला तर मग डायरेक्ट विसर्जनाला आपण भेटूया. कसं कसं विसर्जन असतं गणपतीचं ते दाखवतो तुम्हाला. आणि आपण मी जे आहे आपल्या घरातलं गणपतीच्या बाप्पाचं विसर्जन कसं होतं ते तुम्हाला दाखवलंच. सो गणपती कसा काढला ठेवला पाटावर बाहेर कसं नेलं, गाडीतून कसं नेलं हे तुम्हाला मी दाखवलं. सो आता सगळ्यात इम्पॉर्टंट आहे गणपतीचं विसर्जन. चला तर मग तुम्ही इथून बघू शकता दूरवरून गाड्या येत आहेत, सगळे जे पब्लिक हळूहळू जमा होत आहे. ते हळूहळू सगळ्या गावातले म्हणजे आपल्या वाडीतले जे पूर्ण गावातले गणपती इथे येत नाहीत, काही काहींचे नदीवर जातात, काही काहींचे जे आहेत ते जे आहेत विहिरीमध्ये जातात. तर काय काय आता गणपती येत आहेत बघू शकता बोलेरोमधून. मोरया. राहतो राहतो. कधी आलास मित्रा? ट्रेन बस स्लीपर कणकवली किलर. मोरया मोरया. मग काय येताना बाबा घेऊन आले ना, आता जाताना तुझा मान. फायनली आपले गणपती जे आहेत ते इथे आलेले आहेत. बघू शकता एक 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 गणपती ह्या समोरच रांगेमध्ये लागतात. हा समुद्र आहे मस्तपैकी पाहू शकता तुम्ही. तर एक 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 गणपतीची सुरुवात इथे झालेली आहे ठेवण्यासाठी. आपण आपला बाबू बघू शकता. तू पण बेटा येणारच आहेस आणि तुलाच बघणार आहेस. या. पुढच्या वर्षी नको. सो ते एक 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 गणपती आलेले आहेत बघू शकता, लाईनमध्ये आपण लावत आहोत. सो या साईडला असे लागत जाणार आहेत. अगरबत्ती वगैरे सगळी व्यवस्था केली जाते. इथे पुढे पुढे आलेले आहेत गणपती, इथपर्यंत लागतील. लांबून वगैरे सगळे गणपती येतात. तर आता मी तुम्हाला ते थेट आता गणपती लावल्यावर जे आहे ते याच्यामध्ये पूजा वगैरे केली जाते ती दाखवणार आहे. त्याच्यानंतर नाच वगैरे असतो. त्याच्यानंतर जर असतं तुम्ही बघितलात तर गारणं वगैरे घालतात आणि सगळं मी तुम्हाला हे दाखवणार आहे. तर बघूया. तर काका येतात गणपती पोचवायला, बघू शकता. हे आपलं काका तुम्ही ओळखतात या काकांना, ते काका मोर्या म्हणतात. हो मोर्या काका, हा मोर्या मोर्या. चलत आणलं, बामणांची वाट नाही बघितलं. हा
टेम्पोत एकच गणपती पुढे येईल.
तू कोणत्या टेम्पो मध्ये घातलं?
आबाचो आणलो टेम्पो, आबाचो टेम्पो.
हा हा मध्ये जे आहेत ते गणपती पाहू शकता. हे बघा, एक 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 तुम्हाला दाखवतो. दुसरा चॅनल बघतो ना, हे जे आहे ते बघू शकता. बँड पथक बँड वाजवतो आहे छान छान. भजन मंडळ तयार झालेलं आहे भजनाला. आपण बघू शकता इथे भजन होणार आहे, थोडं गवळण एक होणार आहे, सादर होणार आहे. आणि छानपैकी इथे थोडं भजनी मंडळ आलेलं आहे, ते बसलेले आहेत. आणि इकडे गणपती आहे, तुम्ही बघू शकता ते गणपती. आणि इथे भजन थोडंसं
गणराया मोहना गावत लवकर आता येना, गणराया मोहना गावत लवकर आता येना.
ते गवळण चालू झालेलं आहे, ते तुम्ही बघू शकता.
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना गजानना, तू सुख करता तू दुःख करता गजानना गजानना, सुख करता तू दुःख करता गजानना गजानना.
येण्याची तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
इथे नाचणाऱ्यांची खूप तयारी झालेली आहे. इथे ड्रम वगैरे घेऊन आलेलो आहे आम्ही. आता ही शेवटची मुवमेंट आहे, त्याच्यानंतर आपल्याला विसर्जनाकडे जायचं आहे. विसर्जन म्हणजे गणपती बाप्पाला आपल्या आपल्या घेऊन जायचं आहे. मी आपला पण गणपती तुम्हाला दाखवलेलाच आहे. सो इथे आता भरपूर नाचणार आहेत सगळी. बेंजो पथक इथे आलेलं आहे, बघू शकता. इथे नाचण्याला गोल घोळ असा गोळका करून असा नाचला जातो, क्यू सर्कल केलं जातं आणि नाचला जातं. हो हो, स्टेप दाखवा, दोन दोन स्टेप दाखवा. विठ्ठले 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 रखुमाई
विठ्ठले रखुमाई
विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमाई, विठ्ठले रखुमाई, विठ्ठले रखुमाई.
नाते सदा शिव जगद्गुरु.
केशव माधव गोविंदा बोल. विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. सगळं आपलं भजन मी तुम्हाला दाखवलं, सगळं झालेलं आहे. तो आता एक एक गणपती आपण आणत आहोत. हे बघा, ड्रम पथक जात आहे. सो एक एक गणपती इकडे आहेत, ते पहिले आपण आणत आहोत. चॅनल आहे, आरतीला सुरुवात झाली आहे. बघू शकता.
जय मंगलमूर्ती ओम जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती जय जय.
जी काय बेटी बाकडी सेवा केली तू मान्य करून घे. मागता या वेळेपासून तू क्षमा कर. सुखांती मिळवून घे. जर का कोणाची अडचण असेल तर या वेळेपासून तू दूर करून टाक. सुखी ठेव. वर्षी आनंदात ये महाराजा. गणपती बाप्पा.
आपण बाप्पा दाखवतो जो आता विसर्जनासाठी निघालेला आहे, तो आपण बघू शकता इथे. बितक आपला गणपती पाहू शकता तुम्ही. आपला गणपती आहे, आपल्या घरचा गणपती, शेजारच्यांचा हा आहे. तर आता एक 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 उतरायला सुरुवात झाली आहे. निघणार आहे बाप्पा. बाप्पा आपला निघणार आहे, त्यामुळे आता एक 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 काढायला सुरुवात झाली आहे. हे आमचे काका बघू शकता. कोण बघ
उचलणार कोण?
मग येणार तुम्ही, नको काय करू. हा गणपती खूप छान होता. एक मिनिट.
तर एक एक बघू शकता आपण गणपती निघालेले आहेत विसर्जनाला. हा विसर्जनाला एक निघालेला आहे. पेणवरून आणलेला गणपती बघा, तो बघा पेणवरून, हा पेणवरून आणलेला गणपती दिसलं काय? आपला गणपती निघालेला आहे, आपण धरायला जातो, बघू शकताय. फोटोग्राफी करत आहोत. मोरया. अगरबत्ती ओ थांबा, तुम्ही नको काय करू. मोरया. आपला गणपती घरचा निघालेला आहे, तो हा आहे, तुम्ही बघू शकता. बरेच गणपती आता विसर्जनाला जात आहेत. तो आपला गणपती घरातला मोरया, हा आपला गणपती आहे. सो आपले घरातले इकडे आहेत. आपला गणपती जात आहे विसर्जनाला. मंगेश अटले आता नेणार आहे पुढे पुढे त्याच.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तो मगाशी तो गणपती होता पेणचा होता, पेण. ए उतारा मग डायरेक्ट जा खाली, चान्सच आहे.
गणपती बाप्पा मोरया,
आपला गणपती बाप्पा हा विसर्जनाला गेलेला आहे. आता थेट पाण्यात त्याचं दर्शन होणार आहे. पाण्यामध्ये जाण्यासाठी तयार आहे.
मंगल मूर्ती मोरया.
रूप पाहता लोचनी. अरे चान्सच गावलो रे, उतारच पॉवरफुल. मंग्या उतारा, जास्त चान्सच गावलो, चान्सच गावलो, चान्स. ए बाजूराव ओ ओ साधारण आपलो हा गणपती तो. आता वर नाही, पाया बियाक लागा, बाकी नाही. पायाक लागत उलटो हा तो न त्याच्यासाठी न पायाचा नख काढीत, बाकी काय नाही. हो बघ. आलो व्हिडिओ दिलो तो बघ. नाही वा दर्शनच झाला. तसा नसता न जा बाहेर. चुकीचं नाही, गणपती आहे तू दुबई.
तर आपले गणपती भविष्यात फायनली विसर्जन झालं. असं सुंदर असं विसर्जन. कसा ब्लॉग वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. ओम्याची लाईफ स्टोरी. लगेच कलर उतरता रे. हा हा माती म्हणून. हा ए माती म्हणा.